जय जय श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र पण अनेकांना गोंधळात टाकणारा विषय. घरासमोर कोणती तुळस लावावी, रामा की शामा? दोन्ही तुळशी पवित्र, पण वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र आणि विज्ञानानुसार फरक खूप महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत ऐका, कारण आपण या व्हिडिओच्या शेवटी एक अद्भुत तुळशीचा उपायही सांगणार आहोत, जो तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्नता आणि शांती कायम ठेवेल. तुळशीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. तुळस ही केवळ एक झाड नाही, ती आहे पवित्रता. तुळस आहे जीवनशक्ती. तुळस आहे भक्तीचा मूळ स्रोत. श्री भगवत पुराणात म्हटले आहे, तुळसी दलमात्रेन जलस्य च तुला लघु अपर्यंत यो मम भक्त्या तदह भक्तमने. म्हणजे जो भक्त प्रेमाने मला तुळशीचं एक पानही अर्पण करतो, त्याचं अर्पण मी संपूर्ण मनापासून स्वीकारतो. तुळस ही देवी लक्ष्मीची अवतार मानली जाते. तुळशीशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण असते. म्हणून प्रत्येक हिंदू घरात तुळशी वृंदावन असणे हे शुभ मानले जाते आणि आपल्या घरासमोर दारी तुळस असते. तुळशीमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सुख, शांती, सौभाग्य आणि आरोग्य नांदते. वैज्ञानिकदृष्ट्याही तुळशीचे खूप फायदे आहेत. तुळशीचे पाने वायू शुद्ध करतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि वातावरणातील बॅक्टेरिया नष्ट करतात. म्हणून पूर्वीच्या काळी प्रत्येक घरात तुळशी वृंदावन असायचं. फक्त श्रद्धेसाठी नव्हे, तर आरोग्यासाठीही तुळशीचे पाने खूपच खाल्ली जात असायची. त्याचा वापर खूप जास्त प्रमाणात पहिल्या काळामध्ये होत होता. चला तर मग आपण जाणून घेऊया रामा आणि श्यामा या तुळशीतील फरक काय. आता बघूया रामा तुळस आणि श्यामा तुळस यांतील फरक काय आहे. रामा तुळस पाने फिकट आणि हिरव्या रंगाची असतात. सुगंध सौम्य, मन प्रसन्न करणारा. ही तुळस लक्ष्मी प्रसन्नता, सौभाग्य आणि शांततेचं प्रतीक आहे. रामा तुळस घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतो. धार्मिक विधीमध्ये, पूजा अर्चेत, विष्णू पूजेत याच रामा तुळशीचा सर्वाधिक उपयोग होतो. ही तुळस घरासमोर लावल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. आता जाणून घेऊ श्यामा तुळस. श्यामा तुळशीची पाने जांभळट किंवा काळसर रंगाची असतात. सुगंध तीव्र आणि औषधी. ही तुळस भगवान श्रीकृष्णाची अतिशय प्रिय आहे. श्यामा तुळस मन शांती, आध्यात्मिक शक्ती आणि साधनेसाठी उपयुक्त मानली जाते. औषधी उपयोगातही श्यामा तुळस श्रेष्ठ आहे. सर्दी, खोकला, ताप, हृदयविकार, तणाव यासाठी याची पाने अमृतासारखी कार्य करतात. कोणती तुळस घरासमोर लावावी? रामा तुळस की श्यामा तुळस? बघा, धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्र सांगतात घरासमोर रामा तुळस लावावी. कारण रामा तुळस देवी लक्ष्मीचे रूप आहे आणि लक्ष्मी सदैव स्वच्छ, प्रसन्न, उजळ जागेत वास करते. रामा तुळस लावल्याने घरामध्ये वादविवाद कमी होतात, आर्थिक प्रगती होते, पती पत्नींचे संबंध प्रेमळ राहतात, घरामध्ये सकारात्मकता वाढते. श्यामा तुळस ही देखील पवित्र असते, पण ती घरातील पूजा घरात किंवा औषधी वापरासाठी ठेवावी. मुख्य तुळशी वृंदावनासाठी नाही, त्या ठिकाणी फक्त रामा तुळसच वापरावी. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे स्थान काय असावे? तुळशी नेहमी घराच्या ईशान्य दिशेला किंवा पूर्वेकडे लावावी. सूर्याची किरणे सकाळी तुळशीवर पडली पाहिजेत. तुळशी वृंदावनाखाली नेहमी गंगाजल किंवा स्वच्छ पाणी ओतावे आणि रोज दिवा लावून 3 प्रदक्षिणा घालाव्यात. जर शक्य असेल तर प्रत्येक एकादशी, पौर्णिमा आणि गुरुवारी तुळशीला दूध, कापूर आणि 5 फुलांनी पूजावे. तुळशीचे उपाय आणि श्रद्धा. बघा, पहिला आहे तुळशीपत्र ठेवायचा उपाय. घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक तुळशीपत्र ठेवा. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. दुसरा आहे धनलाभासाठी उपाय. प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या समोर तुळशीचे 2 पानं ठेवून ओम ही श्री ही क्ली श्री लक्ष्मीय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. हळूहळू घरात धनप्रवाह वाढतो. तिसरा आहे आरोग्यासाठी उपाय. दररोज सकाळी रिकाम्या पोटी 2 तुळशीचे पाने खात जा. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मन शांत राहते. चौथा आहे विवाद कमी करण्यासाठी उपाय. तुळशी वृंदावनात प्रत्येक संध्याकाळी दिवा लावा आणि ओम नमो नारायणाय नमः हा मंत्र म्हणा. घरातील वाद, मतभेद, तणाव कमी होतात.
एकदा ही सर्व उपाय तुम्ही करून बघा, फरक लवकरच तुम्हाला जाणवेल. तुळस ही केवळ वनस्पती नाही, ती आहे देवी लक्ष्मीचा वास. ज्या घरात तुळस नित्य पूजली जाते त्या घरात श्री हरी, श्री स्वामी समर्थ, श्री लक्ष्मी आणि लक्ष्मी देवी स्वतः वास करतात. म्हणून मैत्रिणींनो, घरासमोर तुळस लावताना फक्त झाड नाही, तर एक पवित्र शक्ती आपल्या घरात आणत आहोत हे लक्षात ठेवा. प्रत्येक सकाळी तुळशीला नमस्कार करा, जय जय श्री स्वामी समर्थ असा जयघोष करा आणि बघा तुमचं जीवन कसं आनंद, समृद्धी आणि शांतीने भरून जातं की नाही. मैत्रिणींनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओला हाईप करा. अशाच भक्तिपूर्ण आणि जीवन बदलणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.